भारतीय जनता पक्ष अल्पसंख्याक मोर्चा आणि जिल्हा काँग्रेस कमिटी पदाधिकारी आणि व्यापारी बांधवांच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांना शहरातील बाजारपेठ रात्री उशिरापर्यंत सुरू ठेवण्याची मागणी करण्यात आली आहे. सध्या पवित्र रमजान महिना सुरू असल्याने मुस्लिम बांधवांना दिवसभराचा रोजा आणि रात्रीची नमाज अदा करण्यासाठी रात्री बराच वेळ होत आहे. त्यामुळे रात्री रमजान ईदच्या खरेदीसाठी लोक उशिरापर्यंत शहरातील बाजारपेठमध्ये येतात. त्यामुळे पवित्र रमजान ईदपर्यंत शहरातील बाजारपेठचा वेळ रात्री दोन वाजेपर्यंत वाढवून द्यावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी भारतीय जनता पक्ष अल्पसंख्याक मोर्चा जिल्हाध्यक्ष डॉक्टर हबीब अहमद चाऊस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष बाळासाहेब देशमुख, भाजप जिल्हा सचिव अतिक पटेल, प्रदेश कार्यकारिणी सदस्य अब्दुल बारी, शारेख शेख, कमल किशोर अग्रवाल आदी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता माबूद खान, परभणी.
सर्व व्यापारी बंधूंच्या वतीने परभणी शहरात आजपर्यंत मुस्लिम बांधवांतर्फे जी ईद साजरी होत असते त्या ईद निमित्त कच्ची बाजारमधल्या ग्रँड मार्केट आपला ग्रँड रोडपासून ते शिवाजी रोड, शिवाजी चौक किंवा शिवाजी महाराज चौक ह्या ठिकाणचा जो मार्केट आहे तो दरवेळेस रात्री उशिरापर्यंत उभा उघडा असतो. परंतु निवडणुकीमुळे या ठिकाणी आचारसंहिता असल्यामुळे पोलीसवाले हे सर्व व्यापाऱ्यांना अकरा वाजताच दुकानं बंद करायला लावायलेत. म्हणून आम्ही सर्व व्यापारी बंधू परभणी शहरातील ही विनंती घेऊन कलेक्टर साहेबांकडे आलो की ह्या समाजातील लोक हे रात्रीच्याच त्यांच्या महिला झाले, पुरुष मुलं हे रात्रीच्याच खरेदी करतात आणि रात्रीच्या वेळेस खरेदी करत असल्यामुळे ह्या इथला पायंडा पडलेला आहे. त्यामुळं कमीत कमी रात्रभर नाही तर कमीत कमी दोन वाजेपर्यंत तरी सर्व दुकानदारांना दुकान उघडे करा राहण्यासाठीची परवानगी द्यावी ही विनंती करण्यासाठी आम्ही सर्व पक्षीय, सर्व समाज आणि व्यापारी म्हणून आम्ही या ठिकाणी हे निवेदन देण्यासाठी आलो. ही मागणी आम्ही त्यांच्याकडे केलेली आहे. कलेक्टर साहेबांच्या सोबत परत एक मीटिंग होऊन ह्यात आम्हाला न्याय मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद.
हर साल की तरह इस साल भी एक चार दिन अभी जो रहे हुए ईद के, इसमें टाइम बढ़ा के हमने कलेक्टर साहब से मांगे हैं. परभनी में नहीं, पूरे महाराष्ट्र में सभी ज़िलों में टाइम बढ़ा के दिए, इसलिए हम परभनी में भी दो बजे तक का टाइम देने के लिए हम कलेक्टर साहब को एक निवेदन दिए हैं और उम्मीद करते हैं कलेक्टर साहब दो बजे तक हमें सभी व्यापारियों को टाइम देंगे खरीदी के लिए.
सर्व पक्ष सर्वांच्या वतीनं एक प्रतिनिधित्व करून मी आहे, कमल किशोर अग्रवाल साहेब आहेत, माननीय हम्मू चाऊ साहेब आणि आमच्यासोबतची पठाण आणि ही सर्व मंडळी आहे. आम्ही सर्वांनी मिळून आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं आणि ईद निमित्त जे साहित्य विकलं जातं ते साहित्य विक्री करण्याकरता त्या छोटे छोटे व्यापारी आणि दुकानदारांना जी रात्रीची मुदत आहे ती वाढून कमीत कमी दोन वाजेपर्यंत द्यावी. त्याचं प्रमुख कारण असं आहे की दिवसभरचा रोजा, प्रचंड ऊन, प्रचंड गरमी, त्यानंतर ज्यावेळेस स्वयंपाक पाणी महिलांना करायचं असतंय आणि ते करून ज्यावेळेस तरावीची नमाज संपते, म्हणजे साडेदहा अकरा वाजता त्याला कमीत कमी, तर ती नमाज संपल्याच्या नंतर नंतर दोन तीन तास ज्यावेळेस सर्व समाज समुदाय खरेदीला निघतो एक चांगल्या शांत वातावरणात, आणि नेहमी शांत वातावरणात ही खरेदी झालेली आहे, ती खरेदी सुकर व्हावी, सुलभ व्हावी आणि सगळ्यांना आपल्या पद्धतीनं साहित्य खरेदी करण्यात यावं, ही सुलभता व्हावी, एवढ्याच दृष्टिकोनातून आम्ही आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं आणि ही दुकानाची वेळ वाढवून दोन वाजेपर्यंत करण्यात यावी अशी आम्ही सर्वांच्या वतीने ही मागणी केली.